अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्ट आपण करत असतो. म्हणजे वास्तुशास्त्र बघून वास्तूनुसार आपण बघा एखादी जागा घ्यायची असो, एखादं घर बांधायचं असो, वास्तुशास्त्रानुसारच आपण घराची प्रत्येक रचना आपण करत असतो. मग ते हॉल असो, बेडरूम असो, किचन असो, प्रत्येक गोष्ट वास्तुशास्त्रानुसार आपण करत असतो. जागा जरी घ्यायची म्हटली तर ती vastu कशी आहे, चांगली आहे का, त्या वास्तूवर अगोदर काय होतं काय नव्हतं, हे सगळं आपण अगोदर चेक करत असतो. मग ती vastu देखील म्हणजे एखादी जागा, जमीन वगैरे आपण विकत घेत असतो. म्हणजेच प्रत्येक गोष्ट करायची म्हटलं की आपण पहिला vastu बघत असतो. वास्तुशास्त्रानुसार त्याचे काही तिथे काही निगेटिव्हिटी होती का, वाईट बाधा होती का, हे सगळं आपण चेक करत असतो आणि त्यानुसारच प्रत्येक घराची रचना का असेना आपण करत असतो. त्याचबरोबर बघा, वास्तुशास्त्रात असं देखील सांगितलेलं आहे की तव्याचे देखील भरपूर आपल्याला आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपला तवा हा आपल्या असतोच. म्हणजे प्रत्येक घरामध्ये, जगात कोणतंही घर असं नाहीये ज्या घरामध्ये तवा नाहीये. तवा हा प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक वास्तूमध्ये वापरला जातो. पण त्याचे काही तर वास्तुशास्त्रानुसार नियम आहेत, ते आपल्याला फॉलो करावे लागतात. आता तवा घरात प्रत्येकाचे असतो. तव्यावरती आपण चपाती किंवा भाकरी वगैरे करत असतो. पण त्या तव्यावरती कधी कधी आपण बघा पाणी टाकतो, त्याचा तडतड आवाज येतो. तो तडतड आवाज असो किंवा पाणी ते तवा पाणी सगळं शोषून घेतो, हे पाहण्यासाठी लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना देखील मजा वाटत असते. का? कारण ते पाणी उडतं, त्याचा आवाज वेगळा छान येतो, तर ते छान वाटत असतं. पण ते आवाज येणं, तडतड येणं किंवा तडतड आवाज येणं, पाणी शोषून घेणं, तव्यावर पाणी मारणं हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते. यामुळे आपल्यावरती न कळत आपल्या जीवनावरती याचे दुष्परिणाम, वाईट परिणाम आपल्यावरती घडू शकतात. आपल्या घरामध्ये याचे दुष्परिणाम घडू शकतात. बघा, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावरती म्हणजे आता प्रॉपर आता एका घरामध्ये आता तव्यावरती आपण चपाती भाजी वगैरे करत असतो, चपाती करत असतो, भाकरी करत असतो. अशा वेळेस बघा आपण लगेचच त्या गरम तव्यावरती लगेच पाणी टाकतो किंवा बेसिनमध्ये धुवायला ठेवतो. तर त्या तव्यावरती जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत त्याच्यावरती पाणी पडत राहतं आणि चर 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 असा आवाज, तडतड असा आवाज येतच राहतो. तर यामुळे घरात निगेटिव्हिटीचा प्रवेश होत असतो, घरामध्ये निगेटिव्हिटी साचत असते व घरातील प्रत्येक व्यक्तीवरती वाईट परिणाम उद्भवत असतात. विशेषतः बघा असं म्हटलं जातं की न लग्न झालेल्या जर मुली जर स्वयंपाक करताना असं तव्यावरती पाणी टाकतात तर त्यांच्या विवाहामध्ये देखील विलंब होऊ शकतात असं देखील म्हटलं जातं. बघा, आता तव्यावरती गरम पाणी टाकू नये, तुम्ही ऐकलं असेल. आपल्या लहानपणापासून आपण ऐकतो, आपले मोठे वृद्ध जी माणसं आहेत ते प्रत्येक सांगत असतात, बाबा तव्यावर पाणी टाकू नको, गरम तवा पाण्यात धुवायला ठेवू नको, गरम तवा बाजूला ठेवून दे, जोपर्यंत तो थंड होत नाही तोपर्यंत तो तवा बाजूला ठेवून दे, सरळ ठेवून दे, भुईवर ठेवून दे, उभा करून ठेवू नको, असं देखील सांगितलं जातं. पण असं का सांगितलं जातं, यामागे हे शास्त्रीय कारण आहे की कारण तव्यावरती, गरम तव्यावरती पाणी टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते, आपल्या घराला वाईट परिणामांना किंवा आर्थिक समस्यांना, मानसिक, आर्थिक, शारीरिक, मानसिक या सर्व समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. म्हणून गरम तव्यावर कधीही पाणी टाकू नये. बघा, आता तुम्ही म्हणाल की गरम तव्यावर पाणी टाकायचं नाही. मग आपण बघा आता डोसा वगैरे करतो, त्यावेळेस आपण पाणी टाकतो, शिंपडतो, मग पुसून घेतो. मग तुम्ही ओला कपडा घ्या आणि फक्त एकदा फिरवून घ्यायचा, असं पाणी पूर्ण असं टाकत बसू नका, म्हणजे कसं ते तडतडणार नाही, त्याचा आवाज होणार नाही, त्याची काळजी घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बघा अजून एक तुम्हाला उपाय सांगेन मी. तवा जर तुमचा गरम असेल तर त्याच्यावरती थोडंसं मीठ शिंपडायचं आहे तुम्हाला, मिठाचा शिडकाव थोडासा करायचा आहे. यामुळे तवा जंतुमुक्त होतो, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचे जंतू राहत नाही. त्याच पद्धतीने ज्या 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 वेळेस मी दिवसातून 4 वेळा करा नाही 5 वेळा करा, किती वेळा स्वयंपाक करा तेवढा करा. तव्याचा वापर जेवढा वेळा तुम्ही दिवसभरात कराल तेवढा वेळा तुम्हाला तो तवा स्वच्छ करून मगच ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर स्वच्छ धुवायचा आहे, व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. आणि बाहेरील व्यक्तीस तो आपला तवा लगेच नजरेस पडणार नाही अशा ठिकाणी आपल्याला तो तवा ठेवायचा असतो. कधीही तवा उभा करून ठेवू नये, आडवा ठेवायचा आहे. वास्तुशास्त्रात हे सगळं सांगितलेलं आहे, तेच तुम्हाला मी सांगते, वेगळं काही तुम्हाला मी सांगत नाहीये. त्यामुळे आपल्या घरात कळत किंवा न कळत आपल्याकडून ह्या चुका घडत असतात. या चुकांमध्ये दुरुस्ती करायची आहे, सुधारणा करायची आहे. आणि तवा आपला थंड झाल्यानंतर धुवायला घ्यायचा आहे. गरम तव्यावर आपल्याला पाणी टाकायचं नाहीये. जसं की तुम्हाला मी सांगितलं, तवा जेवढा वेळा तुम्ही यूज कराल दिवसभरामध्ये तेवढा वेळा तुम्हाला तो स्वच्छ करायचा आहे. भरपूर महिला अशा देखील असतात की तवा स्वच्छ करत नाही, सकाळी स्वयंपाक केला की तसाच ठेवून द्यायचा आणि संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर नंतर धुवायला घ्यायचा. तवा खरकटा कधीही ठेवायचा नाही. यामुळे देखील घरामध्ये आपल्या वाईट परिणाम येऊ शकतात, आर्थिक परिस्थिती आपल्याला तोंड द्यावं लागतं. बघा आपण आणि मिठाचा शिडकाव का म्हणते, बघा मिठा सायंटिफिक दृष्ट्या बघायला गेलं तर मिठामुळे आपल्या घरातील जे काही जीवजंतू आहेत, किटाणू आहेत ते मरतात. म्हणजे आपण फरशी पुसताना देखील पाण्यामध्ये मीठ वगैरे टाकत असतो. का टाकत असतो? कारण घरातील बघा ज्या काही निगेटिव्हिटी आहेत त्या तिथेच मरून जाव्या, नष्ट व्हाव्या, आपले घर जंतुनाशक जंतुमुक्त व्हावं यासाठी आपण मिठाचा वापर करत असतो. त्यामुळे मिठाचा शिडकाव करा, यामुळे तवा देखील जंतुमुक्त होईल आणि आपलं आरोग्य देखील चांगलं राहील. आणि त्यावरती ज्या भाजलेल्या चपात्या वगैरे आहेत किंवा भाकरी आहे ही आपल्याला आपल्या शरीरासाठी चांगले राहील, आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी खूप सुंदर खूप उत्तम असा हा उपाय आहे. त्यामुळे नेहमी नक्की करायचा आहे. पाणी न टाकता मिठाचा थोडा शिडकाव करायचा सुरुवातीला, म्हणजे तवा जंतुमुक्त होतो आणि आपलं आरोग्य देखील चांगलं राहतं. नक्कीच नक्कीच या सुधारणा नक्कीच करायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.